कडेगाव इथं एक दिवसीय ड्रॅगन फ्रूट पीक राष्ट्रीय परिसंवाद, शेतकऱ्यांनी या कार्यशाळेचा लाभ घ्यावा, अध्यक्ष आनंदराव पवार यांचे आवाहन. भारती विद्यापीठाचे लोकनेते मोहनराव कदम कृषी व उद्यानविद्या महाविद्यालय सोनसळ, हिंगणगाव, तालुका कडेगाव इथं शनिवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसीय ड्रॅगन फ्रूट पीक राष्ट्रीय परिसंवाद दोन हजार पंचवीस ड्रॅगन फ्रूट उत्पादक शेतकऱ्यांसाठी आयोजित केला आहे. सदर परिसंवाद लोकनेते मोहनराव कदम कृषी व उद्यानविद्या महाविद्यालय, महा ड्रॅगन फ्रूट असोसिएशन महाराष्ट्र राज्य व भारतीय कृषी संशोधन परिषदेचे राष्ट्रीय अजैविक ताण संशोधन संस्था मालेगाव, बारामती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती शिव आंबे ॲग्रो प्रोड्युसरचे ज्येष्ठ संचालक व महा ड्रॅगन फ्रूट असोसिएशनचे अध्यक्ष आनंदराव पवार यांनी दिली आहे. ड्रॅगन फ्रूट राष्ट्रीय पीक परिसंवाद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन माजी आमदार मोहनराव कदम दादा, चेअरमन डॉक्टर पतंगराव कदम, सोनहिरा सहकारी साखर कारखाना वांगी, तालुका कडेगाव यांच्या हस्ते सकाळी साडेनऊ वाजता होणार आहे. या परिसंवादामध्ये राष्ट्रीय अजैविक ताण संशोधन केंद्रामधील तीन वरिष्ठांच्या संशोधकांचं मार्गदर्शन होणार आहे. यामध्ये माननीय डॉक्टर गोरक्ष वाघचौरे वरिष्ठ शास्त्रज्ञ, डॉक्टर के एम बोराई वरिष्ठ शास्त्रज्ञ तसेच माननीय डॉक्टर विजय काकडे शास्त्रज्ञ उद्यानविद्या आदींचा सहभाग असणार आहे. याशिवाय डॉक्टर हरीश टी सहाय्यक प्राध्यापक, उद्यानविद्या महाविद्यालय बिदर, उद्यानविद्या विद्यापीठ बागलकोट कर्नाटक आणि माननीय डॉक्टर संग्राम धुमाळ प्रमुख वैज्ञानिक शास्त्रज्ञ, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र सोलापूर यांचे यावेळी काढणी पश्चात तंत्रज्ञान विषयावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन होणार आहे. सदर परिसंवादादरम्यान माननीय डॉक्टर बाळासाहेब बोरसे प्रधान शास्त्रज्ञ, केंद्रीय अन्न तंत्रज्ञान संशोधन संस्था मैसूर कर्नाटक यांचे ऑनलाईन पद्धतीनं मार्गदर्शन होणार आहे. सदर राष्ट्रीय परिसंवादाअंतर्गत ड्रॅब ड्रॅगन फ्रूट उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन वाढीसाठी, उद्योजकता वाढीसाठी तसेच काढणी पश्चात तंत्रज्ञान व इतर विषयांवर सखोल मार्गदर्शन आहे. राज्यातील विविध जिल्ह्यातील दोनशे शेतकरी उपस्थित राहणार असून परिसरातील शेतकऱ्यांनी परिसंवादासाठी आवर्जून उपस्थित राहून होणाऱ्या विषय तज्ज्ञांचा मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा असं महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर अधिकराव जाधव यांनी आवाहन केलं आहे. यासाठी शिव आंबे ॲग्रो प्रोड्युसरचे ज्येष्ठ संचालक व महा ड्रॅगन फ्रूट असोसिएशन अध्यक्ष आनंदराव पवार आणि स्वप्नील माने सचिव यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी परिश्रम घेतले असून शेतकऱ्यांसाठी नोंदीसाठी त्यांनी संपर्क साधण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.